श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वे? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. सकाळी उठूनच मी देवपूजा
सकाळी उठूनच मी देवपूजा सुद्धा केली, पूजा मांडणी सुद्धा सकाळीच केली. म्हटलं मग दुपारी निवांत आपल्याला सेवा करता येईल. दरवाजा सुद्धा स्वच्छ पुसून घेतला ओल्या कपड्याने. पाण्यामध्ये थोडं गोमूत्र टाकलं आणि ओल्या कपड्याने आतनं आणि बाहेरनं दरवाजा दोन्ही बाजूने पुसून घेतला. उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन केलं, स्वास्तिक काढलं. दारात सुद्धा लक्ष्मीची पावलं रांगोळी काढली. माझ्याकडे वारांचे छाप आहेत, मग गुरुवार होता म्हणून गुरुवारचा छाप काढला. प्रत्येक दिवशी काही रांगोळी काढायला जमत नाही, वारानुसार प्रत्येक छाप आहेत प्रत्येक वारांचे, त्या त्या वाराला तेव्हा तेव्हा ते छाप काढत असते. आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूला मी हळदीचे स्वास्तिक काढलेलं आहे. स्वास्तिकचं खूप महत्त्व आहे आणि हळदीने आपण जेव्हा एखादी स्वास्तिक किंवा उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो ना, ते खूप फायदेशीर असतं आणि चांगल्यासाठी असतं आपल्या. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे बाहेरची निगेटिव्हिटी आपल्या घरात प्रवेश करत नाही, वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही असं आहे. त्यामुळे आवर्जून हळदीचं लेपन करा. रोज नाही जमलं तर कमीत कमी गुरुवारचं तरी करतच जावा. आणि हळदीचं लेपन केल्यामुळे लक्ष्मी मातेला हळद खूप प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मी माता ही आकर्षित होते, त्यामुळे हळदीचं लेपन करत जावा. मी ना हळदीचं लेपन केल्यानंतर जे हळद असते उरलेले ते तुळशीपाशीही थोडी हळद पसरवते आणि त्याच्यावर रांगोळी काढते. आणि पायरीपाशी हळदीचं लेपन करते, पायरीपाशी सुद्धा आणि रांगोळी काढते. आणि
आहोन माझा तर उपवास होता, आहोंसाठी म्हटलं स्वयंपाक करावं का, तर ते म्हटले नको पोहे कर चालेल. त्यांच्यासाठी पोहे केले, ते पोहे खाऊन गेले खाली. जनावरांसाठी कडबा आणायला गेलेत आणि आरू खालीच खेळत होती. खेळता खेळता काय मॅडम दिसल्या तर म्हटली मला म्हटली मी जाते शाळेत. तिला सर्दी झाली म्हणून शाळेत नाही पाठवलं अंगणवाडीत, तर जाते म्हटली तर तशीच गेले खाली, पाण्याची बॉटल आणि डब्बा घेऊन गेले. म्हटलं मला डब्बा पाण्याची बॉटल दे, घेऊन गेले खाली. थोडा वेळ बसते आणि येते, कारण घर जवळच आहे त्यामुळे थोडा वेळ बसते, खेळते आणि येते माघारी. पूर्ण टाईम अशी कधी बसलीच नाही त्या अंगणवाडीत. आरू गेले अंगणवाडीत, त्या अंगणवाडीतनं येऊसपर्यंत ना तिच्यासाठी काल मी इडली बनवायचे म्हणून ती दोन चार दिवस झालं मागं लागले, आई मला इडली खायचे, तर इडली बनवायचे म्हणून काल मी तांदूळ आणि उडीद डाळ भिजू घातली होती. काल दुपारी मी चार पाच वाजता तांदूळ आणि उडीद डाळ भिजू घातली. तीन वाट्या तांदूळ तर एक वाटी उडीद डाळ घेतली होती आणि ती भिजू घातली. आणि संध्याकाळी मी नऊ दहा वाजता बारीक करून घेतलं आणि मिक्स करून एकत्र ठेवलं आणि त्यात मीठ वगैरे काय नाही टाकलं, फक्त थोडं मिक्स केलं आणि नंतरला पाच मिनटं पोहे आहेत ते भिजू घातले आणि पोहे बारीक करून ह्याच्यामध्ये मिक्स केले. आणि हे रात्रभर आता थंडी आहे, थंडीत कसं आंबत नाही ना पीठ, त्यामुळे मी हे मिक्स करून ह्याच्यावर असं ताट झाकून आपलं ते अंथरूण बेडशीट आहे ना, बेडशीटमध्ये ही कढई अशी ठेवली गुंडाळलेली आणि वरनं अजून एक कांबरून रग टाकली, पांघरायचं टाकलं आणि ठेवलं होतं. मग त्यामुळे जरा ते आता आंबलं आहे पीठ आणि जरा फुगलं आहे, असं वर आलं आहे. मग आता इडली करताना थोडं त्यात मीठ टाकेन चवीनुसार आणि इडल्या करून घेते. ती अंगणवाडीतनं यायच्या आधी तिला बनवून ठेवते, म्हणजे ती खुश होईल बघितल्यावर. तांदूळ आणि उडीद डाळ आहे ना मी तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुतली आणि नंतर ती भिजू घातली आणि नंतर संध्याकाळी मिक्सरला वाटून मिक्स करून ठेवली. ती अंगणवाडीतनं यायच्या आधी इडली बनवते, कारण की इडली बनवली आणि तिने बघितलं तर ती जाम खुश होणार आहे आणि म्हणणार आहे thank you आई. हा पहिला शब्द असतो तिचा, thank you आई म्हणून. चला तर मग इडली बनवते आता ती यायच्या आधी.
पीठ छान आंबलेलं आहे, कारण की आंबूस असा वास सुद्धा यायला लागलाय पिठाचा आणि पीठ असं व्यवस्थित फुगलेलं आहे, त्यामुळे असं हलवलं ना जाळी जाळी यायला लागले. ह्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि जास्त असं हलवणार नाही, कारण की हलवल्यामुळे ते पीठ पुन्हा जे फुगलेलं आहे ते पुन्हा हवा त्याच्यातली जाऊन थंड होऊन खाली बसणार आहे, त्यामुळे जास्त ते हलवणार नाही. आणि मी आता इडलीच्या भांड्यात पाणी गरम करायला घेतले आणि पाणी चांगलं उकळलं ना मग ते इडलीचं साचा आहे ना त्याच्यावर थोडं तेल लावायचं आणि त्यावर ते बॅटर टाकायचं आहे, इडलीचं पीठ टाकायचं आहे. त्या साच्यामध्ये इडली इडलीचं पीठ टाकल्यानंतर ते गॅस स्लो करायचा आणि ते साचे ते व्यवस्थित इडलीच्या भांड्यात ठेवायचे आणि झाकायचं. दहा मिनिटं गॅस चालू ठेवायचा आपल्याला, मीडियम गॅसवर आपल्याला इडली शिजवायची आहे दहा मिनिटं. त्यानंतर दहा मिनिटानंतर झाकण काढून आपल्याला इडली शिजली की नाही व्यवस्थित बघायचं. त्यामध्ये एखादी सुरी किंवा चमचा असं घालून बघायचं, पीठ त्याला लागलं नाही ना तर समजायचं की इडली व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस बंद करायचा आणि ते उतरून थंड व्हायला ठेवायचं. दोन मिनिटांनी थंड झाल्यानंतरच आपल्याला इडल्या काढायच्या त्यामध्ये, कारण की गरम गरम काढली की ती इडली तुटणार. वाफ यायला लागले बघा इडलीतून किती, ती वाफ जरा जाऊ द्या, जरा थंड होऊ द्या. थंड झाली ना इडली मगच काढा, कारण गरम गरम काढायला गेली ना ते व्यवस्थित निघणार नाही, तुटणार, चिकटणार खाली. आणि जरा थंड झाल्याने सुरीने किंवा चमच्याने तुम्ही साईडून हळूहळू काढली ना ते पूर्ण अख्खीच्या अख्खी निघते. दोन मिनिटांनी इडली थंड होईल, दोन मिनिटांनी तुम्ही इडली काढू शकता चमच्याने किंवा सुरीच्या साहाय्याने. आणि आरू सुद्धा येऊन इथं बसले, ती शाळेतून आले, ती सारखी शाळेत गेली तरी पण दहा दहा वेळा फेराच मारत बसते, ये जा ये जा. ती आली आणि तिला समजलं की मी इडल्या करणार आहे, तर ती तिथंच बसली, मला दे मला दे. तर तिला म्हटलं अगं गरम आहे, वाफ निघायला लागले, जरा थंड होऊ दे मग मी तुला देते. म्हटलं ती पुन्हा गेले खाली, मी जाऊन येते म्हणून शाळेतनं म्हणून ती पुन्हा शाळेत गेले. माझा उपवास आहे म्हणून आहोनी बोरं आणले, तसंच गुरुवार सुद्धा आहे, गुरुवार पण काही फळ ठेवायचं आहे म्हणून डाळिंब घरामध्ये होतच, म्हटलं फळं पण काहीतरी आणा, तर त्यांनी बोरं आणले. ही बोरं खरंच खूप छान आहेत, एवढी एवढीशीच आहेत, छोटी पण एवढी गोड आहेत ना, खूप छान बोर आहेत. शेवटी देशी आहेत ना, त्यामुळे ती खूप छान आणि गोड सुद्धा लागतायत. आणि बघा इडली मी काढली सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित आणि ती एवढी सॉफ्ट झाले ना, मऊ झाले ना. आरू पण जाऊन आले शाळेत ना, तर तिला देते, विचारते कशी झाले.
कसे आहे?
छान.
आवडली तुला?
हा.
खरं?
Thank you mummy.
Welcome बेटा. बघितलं माझी पोरगी लगेच thank you म्हणते तिला काय आवडलं की, आणि तिच्यासाठी काय केलं की. Thank you बेटा. आवडलं ना तुला?
Welcome.
Okay बेटा, welcome welcome.
Welcome.
Thank you म्हटलं welcome म्हणायचं असतं ना, हो ना अरू? मी विसरलीस ग. खा ना, बोट का चोखते? इडली खा ना आधी.
इथं आहे.
मग तू बोटच चोका लागले हातात आहे तरी. खा हळूहळू खा. आवडली ना नक्की?
हा.
चटणी बनवू तुला अजून?
नको.
अशीच खाणार कोरडी कोरडी?
हा.
ओके खा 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 खा.
आता बनवू नको मला भात.
बास काय बास?
हा. शॅम्पू केली मग मला बदलतोय.
अच्छा एवढं संपवते आता, जास्त नको करू एवढं बास.
बाय.
ओके बेटा, नंतरला संध्याकाळी डोसे बनवूया.
हा.
चालते, आता ते खा आणि मग झोपा.
हा.
ओके.
ओके.
काय म्हणली, कधी बनवायचं आता?
आणि पण लावल.
आता अंधार बन पडल्यावर बनवू, आता नको?
नको.
बरं ठीक आहे, आता बास करू ना एवढं?
हा.
ओके बेटा.
काय मम्मी?
चालते मग आता खाऊन थोडं खा, दोन अजून इडल्या आणि मग झोपा. ओके.
आणि पण लावल होता.
आता तिला दिले इडली खायला, ती खात बसले आणि मी पण आता बास करते एवढंच, आणि बाकीचं आहे ते संध्याकाळी करेन गरम गरम, आणि संध्याकाळी तिला डोसा करेन बघू. आणि अहिल्या आणि मल्हारलासुद्धा बोलवेन, त्यांनासुद्धा बनवेल आणि संध्याकाळी चटणी बनवते. आता हे ठेवते, तिला खायला देते, ती खाल्ली की ती झोपेन, मग तिला झोपून मी माझी सेवा करेन, नंतरला बाकीची कामं करेन राहिलेली.
आरुने चार इडल्या खाल्ल्या आणि तिला झोप म्हणलं, ती म्हणली नाही मी खाली जाणार आहे. मग म्हटलं तू खाली जाणार आहेस तर मग अहिल्या आणि मल्हारला सुद्धा इडली घेऊन जा, म्हणून त्यांना ही इडली घेऊन जायला तिच्यापाशी दिली, तर ती घेऊन चालले. आणि जाता जाता ती अहिल्या रस्त्यातच होती, ती शाळेतनं चालली होती घरी, तर तिला म्हणते अक्का मी तुझ्यासाठी खाऊ आणला, इडली आणले, म्हणून तिला तिथं देत बसले. तर मी तिला वरडली वरनं की इथं खात बसू नका, पा पाडचाल तुम्ही, घरी घेऊन जा आणि घरी बसून नीट खावा म्हटलं त्यांना. मग ती घरी येऊन अहिल्याच्या हातात तिला आरुने इडली, अहिल्या घरी घेऊन गेली. आणि अहिल्याची जी बॅग होती शाळेतनं आलेली ती मल्हारने घरी घेऊन, मल्हारपाशी तिने दिली आणि मल्हार घरी घेऊन गेला आणि ही इडली घेऊन अहिल्या गेली घरी. आणि आता ही तिघं पण गेलेत खाली, आता खेळत खेळत एकमेकांच्या नादाने इडली खातील. आरूला ना चटणी बरोबर इडली कधी तिने खाल्ली नाही, कारण की ती लहान आहे आणि एकदा आम्ही बाहेर खाल्लं होतं तर चटणीसोबत तिला तिखट लागलं, त्यामुळे तिला चटणी खात नाही. तिला इडली बनवली की अशीच हातात दिली ना अशीच खात बसते कोरडी, तिला तशीच आवडते. ती आता तीन चार इडली खाऊन गेली खाली, ती येईल आता पाच दहा मिनिटात.
हम्म.
आरू सुद्धा झोपले आहे आणि माझी कामं सुद्धा झालेली आहे. मी आता माझी सेवा करायला बसणार आहे.
आरू झोप झाली?
डाळी.
झाली?
हं.
आता वाजलेत पाच आणि माझी नित्यसेवासुद्धा झालेली आहे. महालक्ष्मीचं पुस्तक वाचायचं आहे. सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र हे करायचं आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन मी सात वाजता करेन, साडेसहा सातच्या दरम्यान करेन. आणि आता चहा ठेवला आहे, चहा ठेवला आहे. आता चहा पिऊन मी आणि आरू जाणार आहे खाली. नाही आरू?
हं.
हां, आता खाली जाणार आहे. खाली जाऊन जनावराचं इथलं लोटून येणार आहे. मोबाईल घेऊन जाणार नाही, कारण की व्हिडिओ पण नाही काढणार आहे, कारण की सासूबाईंना नाही आवडत जनावरांचे व्हिडिओ काढलेले, त्यामुळे व्हिडिओ नाही काढणार आहे. आणि मी खाली जाणार आहे आता, जनावराचं लोटून येणार आहे. लोटून झाल्यानंतर वर येऊन हातपाय स्वच्छ धुवून पुन्हा मी माझी सेवा करणार आहे. आणि आरूला आधी आरूला चालेल, नंतरला मी माझ्या सेवा करेन, हो ना. आणि नंतरला मी माझा संध्याकाळचा स्वयंपाक बनवेल.
आतासाठी श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.